जय महाराष्ट्र मी नागेश चोपले महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण गेल्या पंधरा दिवसापूर्वी गडिंगल नगरपालिकेला आवाहन केलं होतं की गडिंगल शहरामध्ये नळ नळपाणी योजनेसाठी जो, जो रस्ता खणला होता त्या रस्त्यात अक्षरशः ढिगारी तसेच होते खट्टेही तसेच पडलेले आहेत मागच्या मी निवेदन करून सांगितलं होतं की येणाऱ्या मार्च एप्रिलनंतर पावसाचं वातावरण तयार होईल आणि अशाच पद्धतीनं गेल्या दोन दिवसापूर्वी पाऊस पडला परवा दिवशी मला आवडतं दहा दहा दिवसापूर्वी मला सन्मान्य मुख्याधिकाऱ्यांनी पत्र दिलं होतं की रस्त्याची तात्काळ कामं सुरू करतो म्हणून पण आज आजचा दहावा दिवस आहे तरीसुद्धा या ठेकेदारांनी किंवा इथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी रस्त्याची कामं सुरू केलेली नाही आहेत काल परवा दिवशी वळवाचा पाऊस झाला आणि या पावसामध्ये अक्षरशः शाळेचे विद्यार्थी असतील किंवा वयस्कर लोकं असतील घसरून पडत होते जर एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण ही अशी भावना या गडिंगले शहरामध्ये तयार झाली आज या निवेदनातून मी मुख्याधिकाऱ्यांना सांग सांग सांगतो आहे की येणाऱ्या बुधवारपर्यंत जर रस्त्याची कामं सुरू झाली नाहीत तर गुरुवारनंतर संबंधित एकाही अधिकाऱ्याला नगरपालिकेत पाय देणार नाही मनसेस्टाईनं दणका दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्तानं सांगतो हा नागेशदा ज्यावेळी दे मुख्याधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलं होतं का लवकरात लवकर कामे सुरू करतो म्हणून नेमकी गडिंगलाची परिस्थिती आता कशी आहे आज गडिंगला शहरामध्ये बघायला गेलं तर नळपाणी योजनेच्या नावाखाली जे रस्ते खणलेले आहेत अक्षरशः लोकांना जाता येत नाही आहे खड्डे पडलेले आहेत आणि त्याचप्रमाणे जे उन्हाचा तडाखा होता आणि संध्याकाळी पाऊस पाऊस पडायला सुरू होतो यामुळं गडिंगला शहराच्या भविष्यात येणाऱ्या जर समजा पाऊस झाला तर गडिंगला शहर हे चिकलमय झाल्याशिवाय राहणार नाही आणि याला जबाबदार हे संबंधित सर्व सेवा आणि अधिकारी असतील